नमस्कार. काषाय वस्त्रं करदंडधारिणं कमंडलुं पद्मकरेण शंखं चक्रं गदा भूषित भूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सुमारे 1910-11 हा सुमार राजधानी श्री क्षेत्र नृसिंहवाडीमध्ये संध्याकाळी भगवती कृष्णावेणी माता महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेत पंचगंगेच्या कुशीत जात खळखळ वाहते. अत्यंत पवित्र असं वातावरण आहे. योग्यांच्याही योग्यांचं स्थान, जपी तपी तापसी ब्रह्मचारी गृहस्थ धर्मातले, वानप्रस्थाश्रमातले आणि संन्यासाश्रमातले सगळ्यांनाच आपल्या साधनेकरिता जो हा कृष्णा पंचगंगा संगम औदुंबरा तळवटी महाराजांच्या भवतारक उद्धारक मनोहर पादुका या ठिकाणी तप करावंसं वाटतं. अशाच एका संध्याकाळी परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज, भगवान श्री प्रभू दत्तात्रेयांचाच अवतार, योगींद्र जोतनया त्रिमहाऋषींचा श्रीपादराज पहिला अवतार ज्यांचा, जो हो पुनश्च यतिसिंह नृसिंहदेव तो हाची भगवान गुरु वासुदेव असे महाराज, जे दत्त महाराज तेच, सद्गुरु श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराज तेच आणि कृपामूर्ती श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज तेच, असे महाराजांच्या पादुकांच्या भारद्वाज गोत्रीय पुजारी अर्चक मंडळींच्या समवेत बसलेत. जणू पौर्णिमेच्या रात्री अवकाशामध्ये सगळे पवित्र तारे आणि त्यांच्यामध्ये पौर्णिमेचा चंद्र जसा शोभायमान दिसतो तसा सगळ्या अत्यंत लीन असलेल्या शुद्ध मनाच्या अर्चक मंडळींच्या मध्ये श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज तसे शोभतायत. आणि एका मुमुक्षू अर्चकानं प्रश्न विचारला, गुरु महाराज श्री नृसिंह सरस्वती दत्तप्रभू श्रीपाद श्री वल्लभ स्वामी यांना या कृष्णा पंचगंगा संगमावरती या ठिकाणी पादुका स्थापना करावीशी का वाटली? त्यांनी आमच्याच पूर्वज वेदमूर्ती श्री भैरवभट जेरे यांनाच का नेमलं? ही कथा सविस्तर सांगावी असं महाराजांना विनम्रपूर्वक सभेत उभे राहून त्यांनी महाराजांना प्रार्थना केली. आणि त्या संध्याकाळी प्रवचनाच्या वेळी याच कृष्णा पंचगंगा संगमावरती मनोहर पादुकांच्या दक्षिणद्वारामध्ये परमहंस परिव्राजकाचार्य थोरल्या स्वामी महाराजांनी तत्कालीन सर्व पुजारी मंडळींना या नृसिंह वाटिकेची पूर्वपीठिका सांगितली.
त्यावेळी परमपूज्य श्री शंकर स्वामी महाराज होते. त्यांनी गुरुप्रसाद ग्रंथ या स्वरूपामध्ये महाराजांच्या मुखातून जे ऐकलं चरित्र ते संग्रहित केलं आणि गुरुदास वाडीच्या भारद्वाज गोत्रीय पुजाऱ्यांच्यापैकी महाराजांचे भक्त त्यांनी यावरती काही काव्य केली. पहिलाच व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती माझ्या या वाणीनं महाराजांचं चरित्र गावं, वाडीचं महात्म्य गावं याच्याकरिता सार रूपानं ही कथा मांडतो. ज्यावेळी भगवान नृसिंह सरस्वती स्वामी महाराज करंज नगरीमध्ये अंबा माधवांच्या पोटी अवतार झाला, जन्मताच तो कुमार स्वमुखे ओंकार उच्चार असं महाराजांचं अलौकिक चरित्र आहे. ओंकार वाणीच फक्त महाराजांच्या रुदनातून हास्यातून यायची. 5व्या वर्षी महाराजांनीच यज्ञोपवीताची खूण दाखवली आणि मौंजी बंधन झालं. त्यानंतर महाराज चारही वेद बोलायला लागले. शास्त्रामधल्या, वेदामधल्या, उपनिषदातल्या काही बिकट वचनांचा अर्थ लावण्याकरिता बडे बडे शास्त्री, वेदांत पारंगत किंवा काही संन्यासी सुद्धा बालावधूतांच्याकडे यायचे, श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्याकडे. 8व्या वर्षी महाराजांनी माता पित्यांचा निरोप घेतला. मातेची इच्छा आहे की मौंजी बंधन बघितलं तसं या डोळ्यांनी आईनं वडिलांनी विवाह संस्कारही बघावा. महाराज हसले, ते म्हणाले आमचा विवाह केव्हाच झालाय, विरक्ती बरोबर आम्हाला जनउद्धार आणि धर्मरक्षण करायचं आहे. त्याकरिता महाराज संन्यास घेण्याकरिता माता पित्यांना परवानगी मागतायत. पुत्र सुखाचं तुमचं जे मनोरथ आहे ते पूर्ण होईल म्हणून महाराज काशीला आले. वृद्ध कृष्ण सरस्वती स्वामी महाराजांच्याकडून, यती महाराजांच्याकडून महाराजांना दंड मिळाला. पण काय आश्चर्य आहे पहा, 80 वर्षाचे दंड देणारे आणि 8 वर्षाचा दंड घेणारा शिष्य. पण महाराजांचं दिव्य अलौकिक तेज पाहिलं आणि आता उलट झालं. गुरु 8 वर्षाचे म्हणजे श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज, आणि आता त्यांच्या पुढं नतमस्तक झाले ते 80 वर्षाचे शिष्य वृद्ध कृष्ण सरस्वती स्वामी. महाराज नंतर परळी वैजनाथ करत अशाच कृष्णाच्या काठी औदुंबरा तळवटी बसले. त्या ठिकाणी विमल पादुका स्थापन केल्या, ते श्री क्षेत्र औदुंबर. त्यानंतर जवळजवळ 12 वर्ष महाराजांनी कृष्णा पंचगंगा संगमावरती औदुंबराच्या वृक्षाखाली तपश्चर्येला सुरुवात केली. त्याचवेळी दंड कमंडलू सन्निध कंठी रुद्राक्ष ध्यानी योगितो असं महाराजांचं स्वरूप. कृष्णाच्याच पलीकडं आलास नावाचं गाव आहे, तिथले 80 वर्षाचे वेदशास्त्र संपन्न भैरमभट जेरे, भारद्वाज गोत्र. साधना अशी सुरू आहे, दृष्टादृष्ट व्हायची, पण सात गावची भिक्षुकी करताना, पौरोहित्य करताना कृष्णेच्या इकडं आल्यानंतर औदुंबर, अश्वत्थ, वटवृक्ष, बोरीची झाडं अशी अनेक झाडं, असं जंगल आणि शिरोळ गावचं स्मशान असलेली ही भूमी, नित्य महाराजांचं दर्शन घ्यायचे, साष्टांग नमस्कार घालायचे. 12 वर्ष गुरु महाराजांना भैरमभट जेरे फक्त नमस्कार घालतायत आणि महाराज प्रसन्न मुद्रेनं असा हात करून त्यांना नारायण एवढंच सांगतायत. 12 वर्ष ही नमस्काराची साधना झाली. नमस्काराचं पुण्य काय असतं हे पदामध्ये आहे. कोटी ब्रह्महत्या हरिसी करिता दंडवत, लोटांगण घालिता मोक्ष लागे पायास. 12 वर्षानंतर एके दिवशी संध्याकाळी सूर्यास्ताच्या समयी भूदेव कोण आपण, कुठून आलात, भैरम भट्टांना विचारलं, बसायला आसन दिलं. आणि कुरुक्षेत्रावरती जसे भगवान गोपालकृष्ण आणि त्यांच्या चरणासी अर्जुन आहे, पार्थ आहे, गुरु वसिष्ठ आहेत आणि श्री रामचंद्र भगवान आहे, त्याप्रमाणे गुरु महाराज औदुंबराच्या झाडाखाली आणि त्यांच्या चरणांशी अत्यंत अतीव पक्व चित्ताय, अतीव पक्व चित्ताय श्रद्धा भक्तियुताय असं अंतःकरण असलेले भैरमभट डेरे बसले. अनित्यानि शरीराणि वैभवम नैव शाश्वतम नित्यसन्निहितो मृत्यू कर्तव्यो धर्मसंग्रह असा भैरमभटांना संपूर्ण रात्र ब्राह्म्य मुहूर्तापर्यंत गुरु महाराजांनी ज्ञानाचा ओघ दिला आणि त्याच ठिकाणी कर्पुरासारखी त्यांची अध्यात्मक स्थिती केली. प्रपंचात देह पण मन पद्मपत्र मिवांभसा अशा स्वरूपामध्ये तयार केलं आणि त्यांना सांगितलं, उद्या आम्ही तुमच्याकडे भिक्षेला येतो गृहस्थ धर्म पाहण्याकरिता. इकडं आपले वृद्ध पती अजून कसे आले नाहीत म्हणून त्यांच्या सौभाग्यवती भारद्वाज गोत्रीय पुजारी वंशाचं कुलदैवत आहे एकविरा करवीर निवासिनी, त्या एकविरा मातेच्या ठिकाणी हळदी कुंकू वाहिलं आणि स्मशान आहे, जंगल आहे, नदी आहे, संगम आहे, हिंस्त्र श्वापद आहे, माझ्या पतींना काही संकट तरी आलं नाही ना, अशा दुःखावेगानं मूर्छित पडल्या आणि त्यांना दृष्टांत स्वरूप स्वप्नावस्थेमध्ये एकविरा आईनं साध्वी, तुझे पती कुणाच्या चरणी आहेत बघ. म्हणून आपण जे गोपालकृष्ण अर्जुनांचं चित्र पाहतो तद्वत भैरमभट जेरे नमस्कारपूर्वक अत्यंत श्रद्धेनं लीन आहेत आणि गुरु महाराजांचं प्रवचन श्रवण करतायत. अशा स्वरूपामध्ये दर्शन दिलं, त्यांना आनंद झाला. सकाळी भैरवभट आलास आपल्या मूळ गावी घरी आले आणि सांगितला सगळा वृत्तांत. प्रत्यक्ष दत्तात्रेयांचंच स्वरूप गुरु महाराज भिक्षेला येत आहेत. दोघांनी आपल्या यथाशक्ती प्रापंचिक परिस्थितीमध्ये आयाचित वृत्तीनं राहणारे झोपडी सारवली, गोमयानं पंचगव्य प्रोक्षण केलं, सुंदर सडा रांगोळी घातली आणि त्यानंतर यथामिलित उपचारेनं दोघाही पती पत्नींना अत्यंत श्रद्धेनं काही फुलं पानं मिळवली. अहो पत्रम पुष्पम फलंतोयम याच्यावरती संतुष्ट होणारा परमात्मा, त्यांना काय पाहिजे? सुवर्णाची पात्र का अत्यंत चवसोपी वाडा. त्या दोघांच्याही गृहस्थाश्रमामध्ये पर्णकुटीत गुरु महाराजांनी माध्यान्हकाली ओम भवती भिक्षांदेही प्रतिसाद दिला. दोघांनी ओम भवती भिक्षांदेही गुरु महाराजांचा ध्वनी त्या ठिकाणी आला. दोघाही पती पत्नींनी महाराजांना आसन दिलं आणि जोंधळ्याच्या कण्या वाढल्या. महाराजांनी ज्याला वरपून खाणे म्हणतात तशा तो कण्यांचा प्रसाद घेतला आणि आहारे आहा भैरवा, तुझा गृहस्थ धर्म अत्यंत श्रेष्ठ आहे, भरभरून दोन्ही हाताने आशीर्वाद दिले आणि त्यांना तुम्ही आता कृष्णा पंचगंगा संगमावरती यायचं असं सांगितलं आणि आपला एक हेतू सांगितला की प्रभू दत्तात्रेयांनी, सद्गुरू श्रीपाद श्रीवल्लभांनी आम्हाला आज्ञा केली आहे की या संगमावरती मनोहर पादुकांची स्थापना करावी आणि त्याचं अर्चन तुम्ही करावं. दोघाही पती पत्नींनी अत्यंत प्रामाणिकपणानं नम्रपणानं सांगितलं, महाराज माझं वय 80 आहे, पत्नीचं वय 60 आहे, दोघांचाही गृहस्थ धर्म या पद्धतीनं समाधानी आहे, पण आम्हाला संतान नाहीये, तेव्हा मी असेपर्यंत अर्चन करेन, पण पुढं कोण करणार? गुरु महाराजांच्या तोंडून पटकन शब्द बाहेर पडले, ही श्रीपाद वैखरी आहे, तुम्हाला दत्तात्रेयांच्या पूर्ण कृपेनं प्रेमदृष्टीनं एक पुत्र होईल, त्याचं नाव श्रीपाद ठेवा, त्याला पुढे 4 पुत्र होतील आणि औदुंबर वृक्षाला फळं लागतील, त्या औदुंबर वृक्ष फल समान तुमचा वंश बहरत जाईल, वंशवृद्धी होईल, ही श्रीपाद वैखरी असा आशीर्वाद दिला. आणि महाराजांनी दोघाही पती पत्नींना कृष्णा पंचगंगा संगमावरती बोलावलं.
त्या ठिकाणी मनोहर पादुकांची गुरुद्वादशीला स्थापना केली, अश्विन द्वादशीला. आणि महाराजांनी आज आपण जी माध्यान्हकाली पंचामृत महापूजा पाहतो, जी अर्चक मंडळी अत्यंत प्रेमानं करतात, रोजच ती शेकडो वर्ष पूजा सुरू आहे. याचं कारण जो अर्चक पुजारी महाराजांच्या पादुकांचं वस्त्र काढतो आणि पंचामृत महापूजेला सुरुवात करतो, त्याच्यामध्ये 64 योगिनी मातांचा संचार होतो. कारण नृसिंह सरस्वती स्वामी महाराज वाडीमध्ये असताना कृष्णाच्या डोहामध्ये अमरापूरच्या 64 योगिनी महाराजांना अभ्यंग स्नान घालायच्या, धूपदीप नैवेद्य दाखवायच्या, आरती करायच्या आणि यथासांग त्यांचं पूजन करायच्या. महाराज गाणगापूरला जाताना आणि कर्दळीवनात जाताना या 64 योगिनी व्याकुळ झाल्या आणि गुरु महाराज आता आम्हाला तुमची सेवा कशी मिळणार? तेव्हा महाराज म्हणाले की काळजी करू नका, तुम्हाला रोज माझी सेवा करायला मिळेल अशी व्यवस्था करतो. म्हणून नृसिंहवाडी राजधानी म्हणतात दत्त संप्रदायामध्ये. त्या पादुकांच्या बरोबरच महाराजांनी अन्नपूर्णा मातेची, जान्हवी मातेची स्थापना केली. अष्टतीर्थ या ठिकाणी आहेत. भैरमभट जेरे आणि त्यांच्या पत्नी उभयतांच्याकडून संकल्पपूर्वक गुरु महाराजांनी पाद्यपूजा करून घेतली, या मनोहर पादुकांची महापूजा करून घेतली आणि कुंकुम नारीफल त्यांच्या ओट्यात घालताना स्वतः महाराजांनी पुत्रवती भव अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असा स्वतः महाराजांनी आशीर्वाद दिला. आणि तो आशीर्वाद सूर्यचंद्र असेपर्यंत या भारद्वाज गोत्रीय भैरमभट जेरे उभयतांचा जो औदुंबर वृक्ष समान वृक्ष बहरतोय त्या पुजारी मंडळींना तोच परमाशीर्वाद मिळतो, परमानंद मिळतो आणि परमार्थाचं अत्यंत मोठं मोक्षाची वाट असलेलं साधन म्हणजे या भवतारक पादुका. या पादुका यांचं गुरुचरित्र हे 52 अध्यायामध्ये संपलेलं नाही, तर गुरु महाराजांच्या आपल्या भक्तांच्या वरती मेघासारख्या बरसण्याच्या कृपा असलेल्या कथा आज सुद्धा घडतायत. पुजारी मंडळी इतकी भाविक आहेत की या उपासनेचा, साधनेचा प्रचार प्रसार नाही करणार. ते हृदयामध्येच परमेश्वराचं हृदयशेर्जुन तिष्ठती जसं जतन केलं जातं तसं आत्मारूपानं परमात्म्याला साठवणूक केली जाते. तद्वत गुरु महाराजांच्या प्रेमाचा, आशीर्वादाचा, दृष्टांताचा, साक्षात्काराचा, दर्शनाचा भाग आपल्या हृदय मंदिरात जतन करून ठेवतात. माझ्या मनाला, वाणीला, देहाला शुद्धी मिळण्याकरिता एकच उपाय आहे, तो म्हणजे वाडीचे गोडवे गाणं, महाराजांचं अत्यंत प्रेम असलेल्या पुजाऱ्यांची स्तुती करणं आणि या गुरु शिष्यांचं राजधानी श्री क्षेत्र नृसिंहवाडीचं चरित्र गाणं.
अंतिम श्वासापर्यंत गुरुचरित्र, श्रीमद भगवद्गीता, श्रीमद भागवत याद्वारे आणि मनुष्य रूपानं आपल्याकडून धन्य असा नरदेह आहे, त्याला जे वृक्षाला पोषण करण्याकरिता जळ प्रोक्षण केलं जातं, पाणी घातलं जातं, तसं मी माझं काहीच देत नाही. भगवती कृष्णामणी मातेच्या जळातलीच ओंजळ ही गुरु महाराजांच्या चरणी, माझ्या वडिलांच्या चरणी, शंकराचार्य महाराजांच्या चरणी, वाडीच्या अर्चक मंडळींच्या चरणी आणि सर्व भगवत भक्तांच्या ठिकाणी जो हृदयामध्ये भगवान गोपालकृष्ण, दत्त, शिव, जगदंबा, परमात्मा आहे त्याला नमस्कार करून या वाणीनच मला पादुकांची पूजा करायची, ती अखंड सुरू राहावी याच्याकरता महाराजांना नमस्कार. अपराध क्षमा आता केला पाहिजे, अबद्ध सुबद्ध गुणवर्ये तुझे. नृसिंहवाडीचं सार रूपानं थोडक्यात चरित्र या यूट्यूब चॅनलद्वारे आपल्यासमोर ठेवलंय. यातून सगळ्यांचा भक्तिभाव जागृत राहावा, संत गुरु देवतांच्यावरचं प्रेम जागृत राहावं आणि त्यांचं अत्यंत पवित्र तत्वज्ञान आहे की आपल्या मानवी जीवनामध्ये आपल्याला सतत मार्गदर्शन करत राहतं, आनंदाच्या वृत्ती देतं. आपल्या सगळ्यांना महाराजांच्या कृपेनं, कृष्ण कृपेनं, शिवकृपेनं, जगदंबेच्या कृपेनं सतत मिळत राहतो आनंद, आनंद, आनंद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.